महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधन वाढबाबतची मोठी अपडेट. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती प्रति माननीय मंत्री, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय. विषय: अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधन वाढ करण्याबाबत. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती खालील निवेदन करीत आहोत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीसाठी 4/12/2023 ते 25/1/2014 पर्यंत प्रदीर्घ संपाची तडजोड करीत असताना माननीय मंत्री महोदयाने आशा स्वयंसेविकांच्या मानधनवाढ करण्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये झाल्यानंतर लगेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा प्रश्न कॅबिनेटसमोर मांडण्यात येईल असे आश्वासन दिले होते. त्याचा उल्लेख 5/12/2023 रोजी झालेल्या मीटिंगच्या इतिवृत्तात नमूद करण्यात आला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ देण्याचे ताबडतोब प्रस्ताव तयार करून आचारसंहितेपूर्वीच मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात यावा. वरील संपाची समाप्ती झाल्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या 2020-21 ते 2021-22च्या उन्हाळी सुट्टीचे समावेश संपकाळाच्या दिवसात करून संपकाळाचे मानधन देण्याचे ठरले होते. त्यानुसार संपकाळाचे मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना द्यावे ही विनंती. आपला विश्वासू M. A. Patil, Dilip Utane, Shobha Shamim, Bhagwan Deshmukh, Kamal Parolekar ताई, जयश्री पाटील, जीवन सुरुडे.